आदित्य, तेजस ठाकरे आता शिवतीर्थावर जाणार आहेत. भाऊबीज साजरी करण्यासाठी हे दोन भाऊ सुद्धा आता शिवतीर्थावर येत आहेत. आपल्यासोबत प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत आणि आपल्याला ते अधिक माहिती देत आहेत. आपल्यासोबत गिरीश कांबळे आहेत. गिरीश, अधिक माहिती द्या.
भाऊबीज निमित्त आज पुन्हा एकदा ठाकरे बंधू हे एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हे देखील शिवतीर्थावर भाऊबीजेसाठी येणार असल्याची माहिती मिळते आणि पहिल्यांदाच उर्वशी राज ठाकरेंबरोबर हे भाऊबीज आहे ते साजरी करणार आहेत. आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे आणि अमित ठाकरे या तिघांना मिळून एकच बहीण म्हणजे उर्वशी ठाकरे आहे. त्यामुळे यंदाची भाऊबीज ठाकरे बंधूंची या शिवतीर्थावर साजरी होणार आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे देखील त्यांच्या बहीण जय जयवंती यांच्याकडे भाऊबीज साजरी करणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे पुन्हा एकदा हे ठाकरे परिवार आहेत ते आज एकत्र येईल. याशिवाय काल देखील राज ठाकरे यांच्या आईचा वाढदिवस होता, त्यावेळी देखील काल उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर पोहोचलेले होते आणि आज पुन्हा एकदा भाऊबीजेच्या निमित्तानं हे सर्व संपूर्ण ठाकरे परिवार आहे ते आज एकत्र आलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आत्ताची ही 10वी भेट असेल, कारण कालपर्यंत या 9 भेटी झालेल्या आहेत आणि आता ही 10वी ठाकरे बंधू एकत्र येतील.
नक्कीच गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. ठाकरे बंधूंचे दोन्ही पुत्र सुद्धा उर्वशींना औक्षण करून घेण्यासाठी आता शिवतीर्थावर जाणार आहेत अशी माहिती मिळते.